sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24 तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने. मुख्यमंत्री होण्या अगोदरचा चैत्यभूमीवर अभिवादन करतानाचा उद्धव ठाकरे व त्यांच्या कुटुंबियांचा एक तरी फोटो दाखवावा. हाकेच्या अंतरावर असलेल्या महापौर बंगल्यावर तासनतास बसण्यास वेळ होता, पण कधी चैत्यभूमीवर जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना नतमस्तक होऊन अभिवादन करायला वेळ मिळाला नाही. मुख्यमंत्री झाल्यानंतर त्या 2.5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये उद्धव ठाकरे आणि त्यांचे कुटुंबीय तिथे गेले, अन्यथा ते कधीही गेले नाहीत. याचे कारण देखील त्यांनी सांगावे. उद्धव ठाकरे आणि त्यांच्या कुटुंबियांचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल काय विचार आहेत हे सुद्धा जाहीर करावे, अन्यथा आम्हाला पुराव्यासकट तोंड उघडायला लावल्यास फारच महागात पडेल, अशी टीका भाजप प्रवक्ते आमदार नितेश राणे यांनी केली.
मी संजय राजाराम राऊतला आवाहन करतो, चॅलेंज करतो की त्यांनी उद्धव ठाकरे आणि कुटुंबाचं एक तरी फोटो मुख्यमंत्री होण्याच्या अगोदरचा चैत्यभूमीवर अभिवादन करताना आम्हाला दाखवा. मुख्यमंत्री झाल्यानंतरच त्या 2.5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये उद्धव ठाकरे आणि त्यांचं कुटुंब तिथे जाताना आपल्याला दिसले. ऐनवेळी अगोदर कधीही आपण तिथे त्यांनी जाण्याचं पसंत केलं नाही. याची कारणं त्यांनाच विचारा. उद्धव ठाकरे आणि त्यांच्या कुटुंबाचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे त्याबद्दल काय विचार आहेत, नाहीतर कधी आम्हाला पुरावा सकट तोंड उघडायला लागेल. हाकेच्या अंतरावर असलेला महापौर बंगल्यावर तासनतास बसण्याचा वेळ होता, पण कधीही चैत्यभूमीवर जाऊन नतमस्तक आणि अभिवादन करायचं ह्यांनी कधीच विचार केला नाही. म्हणून संजय राजाराम राऊतला सांगेन, भारतीय जनता पक्ष आणि आदरणीय मोदी साहेबांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दलचा असलेल्या सन्मानाबद्दल तू तरी बोलू नकोस आणि शक्य असेल पहिलं तुझ्या मालकाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय होते आणि त्यांनी संविधान कसा घडवला ह्याबद्दल थोडं लेक्चर दे आणि मग आमच्या सकाळचं मनोरंजन कर. संजय राजाराम राऊत म्हणे की 105 हुतात्म्यांची आत्मा मोदीजींना कधी माफ करणार नाही. मराठी माणूस मोदीजींना कधी माफ करणार नाही. मग संजय राजाराम राऊतला विचारीन, पत्राचाळचा मराठी माणूस तुला माफ करणार आहे का? तिकडला मराठी माणसाचा आत्मा तू कधी शांत करणार? कारण का तुझ्याचमुळे त्यांना बेघर होण्याची वेळ आलेली आहे. ती मराठी माणसं नव्हती का? म्हणून पहिलं पत्राचाल मध्ये राहणाऱ्या मराठी माणसाबद्दल विचार करा, त्याच्याबद्दल बोला, चिंता करा आणि मगच मोदीजी आणि मराठी माणसाच्या नात्याबद्दल बोलण्याची हिंमत करा.